नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, खरं तर आपल्या चॅनलवर नेहमीच सिनेमाबद्दल बोलत असतो, नेहमीच चित्रपटातील कलाकारांबद्दल आपण बोलत असतो, पण आज थोडासा वेगळा विषय मी घेऊन येणार आहे. कारण असं बघितलेलं आहे की जेव्हा कुठे चित्रपट कलाकारांना, फिल्म कलाकारांना किंवा स्टेजवरच्या कलाकारांना जेव्हा कुठली अडचणी येते तेव्हा फक्त एकच माणूस उभा राहतो, तो म्हणजे ताट मानेने आम्हाला सांगायला गर्व वाटतो, ते म्हणजे आमचे राज साहेब. आणि आज राज साहेबांची जी ही आमची सेना आहे, तर या सेनेने एक खूप सुंदर असं कार्य केलं असं मी म्हणायला हरकत नाही, अभिमानाने म्हणेल. कारण जी आपली खळखट्याक आहे ती आमची सगळी मंडळी आज माझ्या सोबत आहेत आणि ते खळखट्याक कुठं झालंय, काय झालंय हे सांगण्यासाठी मी विनंती करणार आहे आमच्या या pune शहराचे श्री Ganesh भोकरे सर यांना मी विनंती करणार आहे की सर, नक्की काय झालंय, शाळेमध्ये काय प्रकार घडलेला आहे आणि काय झालं ते सविस्तर सांगाल. कारण मी आता तो CCTV footage पाहिलंय, त्याच्यानंतर असं कळालं मला की या छोट्या मुलाला सरांनी मारलेलं आहे आणि साधा सिंपल मारलेलं नाही तर चांगलंच मारलेलं आहे. तर काय आहे प्रकार हा?
बाथरूममधून येत होतो बाहेर, तर त्यावेळेस माझं शर्ट काय बरोबर इन नाही झालं होतं, तर चांगलं का बोललो, तर मी शर्ट इन करून घेतो माझ्या.
नमस्कार, जय महाराष्ट्र. हा आमचा आयुष आहे, कसबा मतदारसंघामध्ये राहतो. या आयुषला त्याच्या कॉम्प्युटर सरांना भोसले, संदेश भोसले या सरांनी खूप बेकार पद्धतीने मारहाण केली. बरं, मारहाण करण्याचं कारण काय, तर फक्त तो टॉयलेटला जाऊन आला, शर्ट इन नव्हता, शर्ट आउट होता, म्हणून त्याला इतका डेंजर मारलाय.
ओके,
तुम्हाला व्हिडिओ मिळतो. तर अशा पद्धतीने मारहाण करणाऱ्या शिक्षकाला आम्ही जेव्हा शाळेमध्ये जाब विचारायला गेलो, शाळे प्रशासनाने उडवाउडवीचे उत्तर दिले. आम्ही जेव्हा CCTV बघितला, आमच्या तळपायाची आग मस्तकात गेली. आम्ही संपूर्ण शाळेच्या ऑफिसची तोडफोड केली. त्या शिक्षकाला गाठून पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्या संदेश भोसलेला आम्ही मनसैनिकांनी चोप दिलेला आहे. नक्की काय घडलं तुम्हाला आमचं आयुष सांगेल.
हा, तर मी आता ज्या विद्यार्थ्यांवर ही घटना झाली आहे, आज सगळ्यात छोटा बेटा, तू तुझ्याबद्दल सांग की तू कितवीमध्ये आहेस आणि काय झालं?
माझं नाव आयुष आहे. मी सहावी सिक्स्टीमध्ये.
सहावीमध्ये तो शिकतोय. काय झालं तुला, सरांनी का मारलंय?
मी काय झालं, मी वॉशरूमवरून आलो होतो.
हा.
तर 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 काय शर्ट इन नव्हता ना. सरांना का बोललो मी, सर सर मी
शर्टिंग करतो.
हो, म्हणजे बेंचवर बसून शर्ट इन करून घेतो. तर तर त्यावेळेस मी निघालोच होतो बेंचवर बसायला.
अच्छा, हे सर नेहमी असं वागतात का? नेहमीच असं मारतात का विद्यार्थ्यांना? मित्रांनो, पाहिलंच, कारण कसं का या सारखी जी प्रवृत्ती असते लोकांची, जे आपण पाहतोय की आजकाल संपूर्ण महाराष्ट्रभर काय चाललेलं आहे की कुठेतरी कुठेतरी अत्याचार होत आहेत, मुलांवर अत्याचार होत आहेत, मुलींवर अत्याचार होत आहेत आणि विद्यार्थी जे असतात त्यांच्यावर सुद्धा एका अर्थाने हा अत्याचारच आहे. मारा तुम्ही, मारायला काहीच हरकत नाहीये, पण मारण्याची एक पद्धत असते आणि त्या पद्धतीने जर तुम्ही नाही गेलात तर नक्कीच आमचे मनसैनिक जे असतात ते ते कधीच गप्प बसत नाही, हे मला अगदी छाती ठोकपणे मी सांगतोय. आणि आमचे Ganesh भोकरे सर आणि त्यांची संपूर्ण ही मनसेना, ही संपूर्ण, मग त्याच्यामध्ये आमच्या भगिनी सुद्धा आहेत, आमच्या ताई सुद्धा आहेत.
मी शीतल विधाते. मी नम्र विनंती विनंती करतेय की प्रत्येक प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना आणि त्याच पोलिसांना आणि प्रत्येक पॉलिटिशियन्सला बी की पुढे या, ह्याच्यामध्ये मदत करा. आम्ही शाळा बघून मुलं टाकतो, आम्ही गुरु बघून मुलं टाकत नाही. आम्ही शाळेची मॅनेजमेंटला आव्हान करतो की अशी गुरु ठेवा जेणेकरून आमचे मुलं आज सेफ राहतील. एवढीच विनंती करत आहे मी पुन्हा प्रशासनाला आणि प्लीज ह्याच्यामध्ये लक्ष घाला, आमच्या मुलाला न्याय मिळवून द्या.
आमच्या वहिनी साहेब आहेत तिथे, त्या सुद्धा आहेत, आमचे हे सगळे मित्र आहेत, यांनी दाखवून दिलेलं आहे की खळखट्याक काय असतं. तर एकच विनंती करायची आहे, जर तुम्ही सर किंवा जर कोणीही बघत असाल हा व्हिडिओ तर प्लीज एक हात जोडून विनंती आहे, कारण मुलांना तुम्ही चांगली शिक्षा द्या, त्यांना शिक्षा द्या, पण शिक्षा अशी देऊ नका की ती तुम्हाला अगदी फाईट वाटली पाहिजे. त्यांना मुलं आता हा इतका छोटा आहे, सहावीतला विद्यार्थी आहे, याला नीट बोलताही येत नाही, तर त्याही मुलाला इतकं मारलेलं आहे, हे खरोखर कुठेतरी थांबलं पाहिजे. याचा आपल्या सरकारने विचार केला पाहिजे, याचा आपण सर्वसामान्य लोकांनी सुद्धा विचार केलेला पाहिजे. याच्यावरच, याच गोष्टीवर मी थांबणार आहे. मी पुन्हा एकदा भोकरे सर, त्यांची संपूर्ण टीमला धन्यवाद म्हणतो की आज तुमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आहेत म्हणूनच या समाजामध्ये कुठेतरी स्थिरता पाहायला मिळते. पुढच्या वेळेस नवीन एपिसोडमध्ये नक्कीच भेटूया. Till then signing off. आमचा एपिसोड आवडला तर नक्कीच चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.